जागा माझे, जागा माझे, मी पण जागा माझी पण जागा ही असेल मला कागद सात बारा माझ्यावर आहे.
जागा माझी आहे, मी मूळ मालक आहे, मी मी मूळ मालक आहे. हा मग आणि ते ते घर कोणा
जमीन करू नका म्हणून, जमीन जमीन करू नका म्हणून तुम्हाला सांगितलं का? जर लिटिगेशन आहे तर तुम्हाला पण सारखं आहे बघ, कायदा सगळ्याला सारखा.
कोर्ट फायनल निर्णयावर अवलंबून येते.
हा, नाही नाही, कायदा सगळ्याला सारखा,
फायनल
मॅडम
कायदा सगळ्याला सारखा.
फायनल फायनल. हा अरे तुरे बोला नाही म्हणजे मग मग नीट नीट सांगायचं.
अरे तुला बोलायचं नाही, अरे तुला बोलायचं नाही, नीट बोलायचं, नीट बोलायचं, अरे तुला बोलायचं नाही. कोर्टला आलं का नाही?
माझा सातबारा आहे,
जागा माझे, जागा माझे, मी पण जागा माझी पण जागा ही असेल मला कागद सात बारा माझ्यावर आहे, सात बारा माझ्या नावावर आहे.
जागा माझी आहे, मी मूळ मालक आहे, मी मी मूळ मालक आहे. हा मग मग कोर्ट कोर्टाचा आणून दाखवा.
कोर्टाचं होईल मग, कोर्टाचं मला आणून दाखवायचं, मला आणून दाखवायचं कोर्टाचा, मला अगोदर कोर्टाचा आणून दाखवायचा.
हा कोर्टाचा आणा दाखवा आणि मग हे करा. घे रे सगळं ते हे घे.
हा कसं काय घ्यायचं बघतोस, घ्या घ्या सगळं घ्या, मी पण नाही घाबरत आहे.
हा त्याच्यात अडचण आहे. हा ठीक आहे.
कोर्टाचं आणून द्यायचं, कोर्टाचं आणून द्यायचं मला पण, की तुम्हाला नाही म्हणून सांगितलं.
बघ काय कोर्टाने, मी कोर्टात गेलेलो आहे.
आम्ही पण गेलेली कोर्टात, जेव्हा कोर्टात निकाल येईल ना तेव्हा बघू आमचा सातबारा माझ्या नावावर.
हा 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 मग तोपर्यंत यायचं नाही.
नाही नाही, मी येणार, काय व्हायचं ते होऊ दे, मी येणार.
हा बरं हो दे.
हा होऊन जाऊ दे, मी पण येणार, मी करणार जोपर्यंत मला
ठीक.
मॅडम आपलं कायदेशीर चालू आहे.
कोणी सांगत नाही.
मॅडम ऐका, मॅडम तुम्ही आम्हाला का त्रास देताय?
असू द्या तुम्ही पण हे बघा, कायदेशीर मला कायद्याने सांगितलेलं, कायद्याने मला सांगितलेलं नाही की तुम्ही करू नका म्हणून.
आपण ऐका, आपण कायदेशीर करतोय ना मॅडम.
कायद्याने मला नाही नाही कायदेशीर मला सांगितलेलं नाही.
मॅडम आपण सुशिक्षित लोक आहोत.
आहो तुम्ही
ए कामदाराच्या
हा
असू द्या, जाऊ तुझी असू द्या.
मॅडमला आहे ना काढ. हा राहू दे राहू दे राहू दे.
नाही नाही, काढू द्या, काय फरक पडत, काय फरक पडत, तुम्ही पण काढा तर काढा, तुम्ही पण काढा.
काढ.
हा हा असू द्या, कोर्टात केस चालू, कोर्टाने मला ऑर्डर दिलेली नाही
कोर्टात केस चालू असताना
तोंड दाखव ना मित्रा, तोंड दाखव ना तुझं मला.
तुम्ही करू नका म्हणून, कोर्टाने मला ऑर्डर दिलेली नाही करू नका म्हणून, कोर्टाने सांगितलेलं तुम्ही करा.
हा तुझं तोंड तर दाखव.
तुम्हाला जर सांगितलं असलं तर मला दाखवा कागद की करू नका म्हणून, की मग मी बघते की कागद जमीन करू नका म्हणून, जमीन जमीन करू नका म्हणून तुम्हाला सांगितलं का?
काय काय करू नका. आणि ते ते घर कोणा
जर लिटिगेशन आहे तर तुम्हाला पण सारखं आहे बघ, कायदा सगळ्याला सारखा.
कोर्ट फायनल निर्णयावर अवलंबून येते.
हा नाही नाही, कायदा सगळ्याला सारखा,
फायनल
मॅडम.
कायदा सगळ्याला सारखा, कायदा सगळ्याला सारखा.
फायनल फायनल ते
मला माहित नाही, कायदा सगळ्याला सारखा, गरीब असो श्रीमंत असो, फायनल निर्णय असे.
फायनल निर्णयावर अवलंबून आहे ते.
पण मालक मी आहे ना सातबारावर, जोपर्यंत मी सातबारावर मालक आहे तोपर्यंत.
हा कुठले ते कोर्ट ठरवणार आहे.
पण माझं सातबारावर आहे ना, आता नाव आहे का एक तुझे एका नाव नाही, तू चल.
मूळ मालक मी, मूळ मालक. हा पुढं नाव ना बघ ना सातबारा. मग अरे जोरे बोला नाही म्हणजे मग मग नीट नीट सांगायचं.
अरे तुला बोलायचं नाही, अरे तुला बोलायचं नाही, नीट बोलायचं, नीट बोलायचं, अरे तुला बोलायचं नाही. कोर्टला आलं का नाही?
माझा सातबारा आहे.